छत्रपती संभाजीनगरमध्ये राजश्री उंबरे यांच्या उपोषणाचा आज 11वा दिवस आहे. राजश्री उंबरे या मागच्या 11 दिवसांपासून उपोषण करतायत. मराठवाड्यामधील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासह विविध मागण्यांसाठी त्यांचं उपोषण सुरू आहे. उंबरे या भाजपच्या पदाधिकारी असल्याचा, maratha नसल्याचा maratha आरक्षण अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी आरोप केलेला आहे. तर राजश्री उंबरे यांचं उपोषण सुरू आहे आणि उपोषणाचा आजचा हा 11वा दिवस आहे. मराठवाड्यामधील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासह विविध मागण्यांसाठी त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. तर या उपोषणावरनं आक्षेपही घेण्यात येत आहेत. उंबरे या भाजपच्या पदाधिकारी आहेत, maratha नसल्याचा आक्षेप सुद्धा बाळासाहेब सराटे यांच्याकडनं घेण्यात आलेला आहे.
सरकारकडून अद्यापही कुठलाही निरोप आम्हाला आलेला नाही आहे.
तुमच्यावरती काल आरोप झालेला आहे, त्या आरोपांना कसं बघता तुम्ही? 11वा दिवस आहे आज उपोषणात.
खरं तर वाईट एका गोष्टीचं वाटलं की आपण 21व्या शतकात जगत असताना सुद्धा एखाद्या न्याय हक्कासाठी लढत असताना त्या व्यक्तीची जात ही महत्त्वाची ठरली जाते. कारण की असो, पण आपण पूर्वीपासून बघत आलेलो आहे की ज्या ठिकाणी जर का सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहे. सचिन, 11 दिवस झालेत, 11 दिवसापासून हे उपोषण सुरू आहे आणि आता या उपोषणावरनं आपल्याला वाद सुद्धा पुढे येताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा जाऊयात, प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहे. सचिन, 11 दिवसांपासून राजश्री उंबरे यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि आता या आंदोलनावरती, त्याच्या हेतूवरतीच आक्षेप घेण्यात येतोय. सचिन,
या ठिकाणी आपण पाहतो की गेली 11 दिवस राजश्री उंबरे या ठिकाणी उपोषण करत आहे. त्यांनी अन्नाचा त्याग केलेला आहे आणि आज जर आपण पाहिलं तर थोड्याच वेळात ते पत्रकार परिषद घेणार आहे आणि यामध्ये ते त्यांची पुढची भूमिका मांडणार आहे. काल आपण पाहिलं की त्यांच्यावरती काही आरोप झालेले आहेत, त्या भारतीय जनता पक्षाचा आहेत आणि त्यांना भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी आंदोलन उभं केलं असं देखील त्यांच्यावर आरोप केलेला आहे बाळासाहेब सराटे यांनी. आता त्या संदर्भात ते खुलासा करणार आहे. थोड्याच वेळात त्यांची पत्रकार परिषद आता सुरू होणार आहे.
बरोबर आहे. त्यामुळे तर राजश्री उंबरे थोड्याच वेळामध्ये पत्रकार परिषद घेतात. या पत्रकार परिषदेमध्ये त्या काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.